परंतु मला काही या ठिकाणी प्रकर्षानं मुद्दे मांडायचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये काही लोक येत आहेत आणि सन्माननीय जरांगे पाटलांचं नाव घेऊन ते मतं मागण्याचा प्रयत्न करत आहेत. मी सात दिवसाचा उपोषण करत आहे. बरेचसे मंडळी मला दावणगावला भेटलेले आहेत. मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस माननीय बनसोडे साहेबांनी दिवसातून मला तीन फोन यायचे, सात दिवस. गुरुनाना केंद्रे स्वतः त्या ठिकाणी अण्णा माझ्यासाठी उपोषणावर येऊन बसायचे. भगवान दादा ही सगळी मंडळी आलेली. म्हणून खोटा प्रचार करून मनोज दादासारख्या नावाला कलंक कोणी लावायचं नाही, आपण कोणी ऐकून घ्यायचं नाही. मनोज दादांनी स्पष्ट सांगितलंय की मला कुठल्याही मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करायचं नाही, राजकारणापासून मी अलिप्त आहे. मग मराठा समाजाला काही चक्रव्यूहामध्ये अडकवण्यासाठी आदरणीय भाऊंच्या मनामध्ये मराठा समाजामध्ये द्वेष पसरवण्याचा प्रयत्न होत आहे आणि मराठा समाजाला एक भाऊ केल्यासारखं मराठा भाऊ तुमच्या सोबत नाही, मराठा तुमच्या सोबत नाही अशा पद्धतीने एक चित्र उद्या चालून हे निर्माण न होता मराठा समाजाला विनंती आहे. भाऊ, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मला वाटतं जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये खेड्यामध्ये कुठेच होत नसेल तशी शिवसत्ता या ठिकाणी होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक असलेली आपण मंडळी आहात, म्हणून कुठल्याही भूलतापाला अफवेला बळी न पडता आदरणीय मनोज दादांचं नाव जर कोणी घेतलं, आता मला फोन आला दुपारी आणि तुम्ही प्रचारात फिरताय, तुम्ही उपोषण करते आहात, मनोज दादांनी सांगितलंय की संजय भाऊंना पाडायचं आहे. मी त्यांना जाहीर आवाहन केलंय, आज तुम्ही उदगीरमध्ये बैठक लावा, मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. मनोज दादा जरांगे पाटलांना फोनवरती स्पीकर ऑन करून बोलायला लावणार आहे, कारण आम्ही जाऊन आलो त्या ठिकाणी. म्हणून अफवा करू नका. मराठा समाजाला संजय भाऊच्या माध्यमातून नुसतं मागितल्याबरोबर त्या ठिकाणी जागा घेण्यासाठी, मराठा भवनाची जागा घेण्यासाठी पैसे आपण जमा करत होतो आणि जमा करत असताना त्या ठिकाणी आपल्याला पैसे कमी पडत होते. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आमदारांनी खासदारांनी आतापर्यंत कोणाला एक रुपया खिशातला दिला नाही, फंडातून आले असतील पण पंचवीस लाख रुपये त्यांनी खिशातून काढून आपल्या समाजाला दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वार उदगीरला नव्हतं. आदरणीय भावना मराठा समाजाच्या वतीनं सर्व तरुण मंडळींनी विनंती केली की सर्व महापुरुषांचे प्रवेशद्वार त्या ठिकाणी झालेले, परंतु छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. भाऊ, आमची विनंती आहे, कमान करून द्या. आदरणीय निबेड सावकार यांनी ती जागा उपलब्ध नसल्यामुळे ती कमान राहिलेली होती. त्यांनी सांगितलं की मलकापूरच्या ठिकाणी आपण लातूर रोडला ते कमान बसवायची आहे. अडीच कोटी रुपयाची कमान जी की रायगडावरती कमान आहे त्याच्यापेक्षा भव्य दिव्य कमान त्या ठिकाणी उभारण्याचं काम भाऊच्या माध्यमातून. म्हणून कोणी अफवा पसरवू नका. एकवीस कोटी रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सांस्कृतिक भवन उदगीरमध्ये उभारलं जात आहे.
हे काय आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहत आहोत. परंतु काही मंडळी दहा दहा वर्ष संधी मिळून सुद्धा रडून रडून मतदान मागत आहेत. अरे येड्यानो, रडून मतदान मिळत नसतंय, लढावं लागतंय मंत्रालयामध्ये, सचिवालयामध्ये लढावं लागतं, तिथून काम आणावी लागतात. आणि या माता भगिनींच्या, शेतकऱ्यांच्या या हिताचे प्रश्न, रस्ते असतील, नाले असतील, विजेचे प्रश्न असतील, तिथून लढून फंड आणून या ठिकाणी आपल्याला या जनतेची कामं करावी लागतात. त्यावेळेस मतदान मागण्याचा आपल्याला अधिकार असतो. रडून ढोंग करणाऱ्या माणसाच्या तुम्ही नादी लागू नका. तुम्हाला माहिती आहे मी कोणाचा कार्यकर्ता, मी खोटं आयुष्यात बोलणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन सांगतो. ते निष्क्रिय माणसाला जर मतदान केला, मतदान हे पवित्र दान आहे, रक्तदानापेक्षा मतदान हे श्रेष्ठ दान आहे असं मी मानतो. याचं कारण असं आहे, तुम्ही रक्तदान केल्यानंतर एका माणसाचा जीव वाचतो, पण मतदान जर चुकीच्या माणसाला केला तर पिढ्यान पिढ्या बर्बाद होतात. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपण मतदान हे सत्पात्रीत असलं पाहिजे, कारण हे दान आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्या, परंतु भाऊंच्या माध्यमातून मागतील त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला निधी देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून अनेक अशी कामं आहेत जी सांगता येतील. मी मराठ्याच्या मराठा समाजाबद्दलच का बोलतो त्याचं कारण आहे, कारण उद्या चालून रात्र वैऱ्याचे दुश्मन तेज आहे म्हणणारी माणसं ते तेज आहे आता येतील आपल्यापर्यंत. म्हणून मराठा बांधवांना एक विनंती आहे, तरुणांना एक विनंती आहे, आपण सर्व तरुणांनी मराठा बांधवांनी जागृत राहायचं आहे आणि जागृत राहून आपल्या जातीला कुठंच कलंक लागणार नाही अशा पद्धतीचं काम भाऊंसाठी करायचे आहे. कारण त्यांनी मंत्री असताना एक दिवस सुद्धा ते थकले नाही, रुकले नाही, थांबले नाही. आपल्यासाठी सातत्यानं गोरगरिबांच्या सुखासुखामध्ये येणारा मंत्री म्हणून. अरे आमदार येतील, खासदार येतील, या ठिकाणी अण्णा तुम्हाला सांगतील. अण्णांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी म्हणजे एवढं प्रेम देणारी पार्टी आहे. मी दुसऱ्या पक्षातून निवडणुका लढवलं पण मला शक्य झालं नाही. ते गावच्या गावात मला मतदान करून निवडून दिले. अण्णा सांगतात मुठभर जातीच्या माणसाला सुद्धा एवढी प्रेम देणारी माणसं आहेत. पण भाऊंनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून, अण्णा असतील, सावकार असतील, यांच्या माध्यमातून ही विकासाची कामं आपल्या डोळ्यासमोर ठेवलेली आहेत. आदरणीय भगवानदादा आहेत. म्हणून असं कोणी काही चिंता करू नका, अफवेवर विश्वास ठेवू नका. मला बोलायचं खूप आहे, परंतु वेळ कमी आहे, बोलणारे नेते मंडळी जास्त आहेत. मला विश्वास आहे घोणशीची जनता शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचा स्वाभिमान जपणारी ही जनता आहे. म्हणून त्यांचा स्वाभिमान गहाण ठेवून आपल्या हातून कुठलंही वाईट कृत्य न करता ज्या दिवशी वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं, घड्याळ हे भाऊचं चिन्ह आहे. आणि तेवीस तारखेला आपल्याला दहा वाजता पहिली फेरी दुसरी फेरी येत असताना भाऊंची लीड एवढ्या मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे की समोरचा उमेदवार हा घरात होऊन झोपला पाहिजे. आणि तेवीस तारखेच्या निकालामध्ये प्रचंड अशा मताधिकाने संजय भाऊंना विजयी करा, हीच मी माफक अपेक्षा तुमच्या चरणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.